शिप नदीवरील पुलाचे बांधकाम जलद गतीने सुरू करा. माळेगाव ग्रामपंचायतचे कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभागाला पत्र. माळेगाव येथील शिप नदीवर पुलाचे बांधकाम मंजूर झाले. सदर काम मागील 1 ते 1.5 वर्षापासून बंद आहे. त्यामुळे सदर रखडलेले कामामुळे आजूबाजूचे 8 ते 10 गावांचा प्रवास पावसाळ्यात बंद होतो व त्यामुळे नागरिकांना 25 ते 30 किमीचा फेरा मारून प्रवास करावा लागतो. तसेच आजारी व दिव्यांगांना देखील मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. सदर रस्ता हा गुंज ते मोहदी जाणारा असल्यामुळे दरवर्षी पावसाळ्यात नदीला आलेल्या पुरामुळे अनेक गावांचा संपर्क तुटतो व गावकऱ्यांना अनेक समस्यांचा तोंड घ्यावे लागते. तसेच गुंज येथे अनेक विद्यार्थी शिक्षणाकरिता ये जा करीत असतात. त्यांना देखील या अपूर्ण पुलाच्या कामामुळे शिक्षणापासून वंचित राहावे लागत आहे. भविष्यात सदर अपूर्ण पुलाच्या बांधकामामुळे अपघात झाल्यास त्यास आपली यंत्रणा जबाबदार राहील. त्यामुळे आपण सदर कामाकडे जातीने लक्ष देऊन पावसाळ्यापूर्वी सदर पुलाचे काम पूर्ण करण्यात यावे, या मागणीचे निवेदन माळेगाव ग्रामपंचायतसह परिसरातील नागरिकांनी दिले. यावेळी माळेगावचे सरपंच संजिता चौहान, प्राचार्य शिवाजीराव राठोड, अमरसिंग रमणा राठोड, पवन राठोड, माजी सरपंच शिवदास अनखुडे, सुनील कराळे, पंजाब कराळे, ज्ञानेश्वर जाधव, प्रमोद नामदेव, विजय माटाळकर, अमोल चौहान यांच्यासह इतर नागरिक उपस्थित होते.